खालापूर तहसील कार्यालयाच्या वतीने महसूल सप्ताह 2025 अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज अभियान प्रत्येक मंडलनिहाय राबविण्यात जाणार. महसूल सप्ताह करिता खालापूर खोपोलीकरांची झुंबड पाहावयास मिळाली. महाराष्ट्र राज्याचे महसूल विभागाकडून 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट पर्यंत महसूल सप्ताह राबविण्यात येणार असल्याचे उपविभागीय अधिकारी कर्जत प्रकाश सकपाल यांनी व खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी महसूल सप्ताहामध्ये नागरिकांनी अनेक योजनांचा लाभ होणार आहे. ते योजना घरकुल, अभय, आयुष्यमान, वय अधिवास दाखला, रेशन कार्ड, जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, संजय गांधी निराधार योजना अशा योजना महसूल सप्त्यामध्ये राबविण्यात येणार आहेत. महसूल सप्त्याकरिता प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुनील पाटील, मोहन अवसरमल, संदीप पाटील, विक्रांत साबळे, खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण, प्रांत अधिकारी प्रकाश सकपाल, मंडलाधिकारी भरत सावंत, तसेच नायब तहसीलदार सुधाकर राठोड, तलाठी व सर्व खालापूर तहसील कार्यालयामधील सर्व स्टाफ उपस्थित होते. खोपोली व खालापूरचे महसूल सप्ताह यशस्वी करण्याकरता मंडल सर्कलमधील भरत सावंत यांच्या स्टाफनी मेहनत घेतली. हा यशस्वी करण्यासाठी अभय चव्हाण यांनी सर्व स्टाफला कामाला लावले. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
तसेच 2 तारखेला आम्ही जे ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील ज्या गरीब लोकांचं शासकीय जागेवर निवासीकरणासाठी अतिक्रमण आहे ते नियमानुकूल करण्यासाठीचे कार्यक्रम होता. त्या त्या अनुषंगाने केलेलं कामकाज असेल. 3 ऑगस्टला पुन्हा कार्यक्रम होते, जसं की प्रत्येक गावात जाऊन पानंद रस्ते, गावण रस्ते मोकळे करणे, दुतर्फा झाडे लावणे. 4 ऑगस्ट हा दिन आहे तो छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्याबाबत, म्हणजेच यापूर्वी आपण हा कार्यक्रम राबवतच होतो महाराजस्व अभियान, परंतु विस्तारित स्वरूपात गावामध्ये जाऊन आमच्या विद्यार्थ्यांना दाखले देणे, आमच्या लोकांचे रेशन कार्डचे प्रश्न असतील, सातबाराचे प्रश्न असतील, इतर कुठे निवडणुकीसारखेच ओळखपत्र असेल, ॲग्रिस्टॅकची नोंदणी असेल, आधार कार्डची नोंदणी असेल, असं जागेवर जाऊन काम करायचं होतं. त्याचाच एक भाग म्हणून आज खोपोली शहरामध्ये अशा प्रकारचं एक सुंदर नियोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित करत आहोत. आता मी म्हटलं त्याप्रमाणे सर्व विभागाचे सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे आणि तशा प्रकारे आपण इथं काम करत आहोत. आता आज खोपोलीमध्ये अतिशय चांगला कार्यक्रम पार पडत आहे, त्याबद्दल या ठिकाणी आले सर्वांना मी धन्यवाद देतोच. परंतु यापुढचे जे आमचे कार्यक्रम आहेत, 5 तारखेला, 6 तारखेला, 7 तारखेला, 5ला जसं की DBT साठीचं जे आहे की जे आमचे संजय गांधीचे लाभार्थी असतील त्यांना त्याचा लाभ देण्यासाठी जे अजूनही काही लोक राहिलेले आहेत त्यांची नोंदणी करून घेणे, नंतर वाळू धोरण आहे आमचं 7 तारखेला, ते वाळू धोरणानुसार ते तळागाळापर्यंत पोहोचवणे अशा प्रकारचं कामकाज करायचं आहे. नंतर 6 तारखेला जे आमचे मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी अतिक्रमण आहेत त्याबाबतची अतिक्रमण हटाव मोहीम ही घ्यायची आहे. तर अशा प्रकारचं प्रत्येक दिवशीचं नियोजन केल्याप्रमाणे पूर्ण खालापूर तालुक्यासह कर्जत तालुक्यामध्ये माझ्या सब डिव्हिजनमध्ये हा कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आमचे कर्मचारी पण त्याच्यामध्ये परिश्रम घेत आहेत आणि लोकप्रतिनिधीचा सुद्धा सन्माननीय मंत्री महोदयांची एक सूचना आहे की हे कार्यक्रम करत असताना तेथील स्थानिक लोकप्रतिनिधी, तिथले ज्येष्ठ नागरिक, महिला यांचा त्यामध्ये समावेश घ्यावा की जेणेकरून हे शासनाचे उपक्रम तळागाळामध्ये लोकांपर्यंत पोहोचतील आणि अधिकाधिक लोकांना त्याचा फायदा होईल.